रटरट उकळी येत शिजणारं चिकन आणि त्याच्यामुळे चाळवलेली भूक, हे ना इक्वेशनच काहीसं वेगळं आहे. काही वेळेला असं पण होतं की तयारी नाही आहे आणि अगदी तोंडाची चव उडाली आणि नाही नाही चिकन खायचं आहे हो आज. तर अशा वेळेला काहीही तयारी नसताना वाटपाची किंवा कसलीच चिकन कसं करायचं ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर हे चिकन मी कॉलेजला असताना आणि रूम करून राहत होते आणि जेव्हा घरच्या जेवणाची आठवण यायची तेव्हा मी करायचे. वाटप भाजून वगैरे न देता खालच्या आंटींकडे जाऊन त्यांच्या मिक्सरला फक्त फिरवून आणण्याचं काम असायचं. चला तर मग पाहूया या सोप्या आणि चविष्ट अशा चिकनची साहित्य आणि कृती. तर सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे ओलं आणि सुकं खोबरं यांचे काप करून घेतलेले आहेत. बारीक वगैरे काही केलेलं नाही आहे, किसून वगैरे काही घेतलेलं नाही आहे. असे 1.5 मूठ खोबऱ्याचे मी काप घेतलेले आहेत, ओलं आणि सुकं खोबरं मिक्स. त्यामध्ये 15 ते 20 लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत आणि 2 ते 3 इंच आलं मी इथे बारीक कापून घेतलं आहे, ते त्यात मी घालून घेणार आहे. आल्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करा. इथे अर्धा मूठ कोथिंबीर घालून घेतलेली आहे मी आणि एक मोठा कांदा घेतला आहे, त्यातला अर्धा कांदा मी या वाटण्यासाठी वापरणार आहे. तर अर्धा कांदासुद्धा मी इथे घालून घेतला आहे आणि अर्धा टॉमॅटो घेणार आहे. तुम्हाला आंबटपणा वगैरे थोडं चालत असेल चिकनमध्ये तर टॉमॅटोसुद्धा अख्खा घेतला तरी चालेल. आता हे जे सगळं घेतलेलं आहे मिश्रण ते फक्त मिक्सरला मी फिरवून घेणार आहे पाणी घालून. अगदी गंधासारखं बारीक नाही झालं तरी चालेल, पण रस्सा वगैरे व्यवस्थित एकजीव होईल इतकं बारीक करून घ्यायचं आहे. अगदीच भरड नाही ठेवायची, त्याने रस्सा चोथा पाण्यासारखा होतो. एका कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे आणि त्यात मी थोडे खडे मसाले घालून घेते. खरं सांगायचं तर कॉलेजमध्ये असताना खडे मसाले वगैरे नाही घालायचे मी, फक्त लसूण ठेचून घालायचे. पण आता लसूण बऱ्यापैकी मी वाटणात टाकलेली आहे, त्यामुळे मी फोडणीत नाही घालून घेत आहे. आता हे जे खडे मसाले आहेत ते थोडेसे परतून झाले की त्यामध्ये आपण जे केलेलं वाटण आहे ते घालून घ्यायचं आहे. तुम्हाला रस्सा किती पातळ किती घट्ट हवा आहे त्यानुसार वाटपाचं प्रमाण कमी जास्त करा. तर वाटप परतून घेताना मी त्यात चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे लाल तिखट घालून घेणार आहे आणि हे सर्व आपल्याला मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे परतून घेतलं की त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा चिकन मसाला आणि तुम्हाला अजून थोडंसं तिखट किंवा राकट चालत असेल चिकन तर गरम मसाला देखील घातला तरी चालेल. तर गरम मसाला अशा प्रकारे मसाल्यावर परतून घेतला वाटणावर किंवा तेलावर की त्यांचा फ्लेवर जो आहे तो वाटणामध्ये नीट उतरतो. तर हे सर्व एकजीव करून झालं की झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर शक्यतो जाड बुडाची कढई वापरावी. स्टीलची किंवा ट्रायप्लायच्या कढईला खाली व्हिडिओमध्ये आहे जसं त्याप्रमाणे बऱ्यापैकी चिकटतं, त्यामुळे जरा जाड बुडाची कढई घ्यायची आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला वाटप हे परतून घ्यायचं आहे. तर झाकण ठेवून परतल्यामुळे वाटप बऱ्यापैकी शिजलेलं आहे. आता एक 2 ते 3 मिनटं परतल्यावर तुम्ही बघू शकता तेल सुटलं आहे वाटणाला, म्हणजे वाटप परतून झालं आहे. आता यामध्ये मी एक अर्धा किलो चिकन घालून घेते. तुम्हाला बोनलेस हवं असेल तर बोनलेस घेतलं तरी चालेल. हे मिक्स आहे, म्हणजे हाडं देखील आहेत त्याच्यामध्ये आणि मांससुद्धा आहे. तर अशा प्रकारे हे चिकन मी 2 मिनटं हाय फ्लेम करून परतून घेतलेलं आहे आणि 2 मिनटांनंतर गॅसची फ्लेम लो करून झाकण ठेवून द्यायचं आहे आणि एक 2 ते 3 मिनटं शिजू द्यायचं. याच्यामुळे काय होतं तर चिकनला थोडंसं पाणी आणि तेल सुटतं, त्याच्यामध्ये चिकन बऱ्यापैकी शिजलं जातं. सुकं चिकन करायचं असेल तर अशाच वाफा काढायच्या, पाणी न घालता. आता आपल्याला ग्रेव्ही चिकनची करायची आहे, बऱ्यापैकी पातळ, की जी आपण भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर कुस्करून खाऊ शकतो. तर त्यासाठी मी इथे अंदाजानेच पाणी घालून घेते. तुम्हाला किती पातळ ग्रेव्ही हवेत यानुसार पाण्याचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्त करा. तर पाणी जेव्हा आपण घालतो त्यावेळेला पाणीसुद्धा बऱ्यापैकी कोमट किंवा गरम करून घालायचं, त्याच्यामुळे चिकन व्यवस्थित शिजतं आणि त्याची चव अबाधित राहते. एक 2-3 उकळ्या आल्यानंतर आपलं चिकन हे व्यवस्थित शिजतं. झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. एक उकळी आलेली आहे आणि चिकन बऱ्यापैकी शिजलेलंसुद्धा आहे. अजून एखादी उकळी आपण काढून घेऊयात, म्हणजे चिकन व्यवस्थित शिजेल. तर हे चिकन जे आहे ते कोवळं असल्यामुळे बऱ्यापैकी लवकर शिजेल. तर अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये चिकन शिजलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की व्यवस्थित कटसुद्धा आलेला आहे, कारण आपण वाटण व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. तर इथे चिकन तयार झालेलं आहे. मस्तपैकी कोथिंबीर घालून घ्यायची आणि आता तुम्हाला आवडेल तसं, म्हणजे गरम गरम भात किंवा मी जिथे शिकायला होते बेळगावमध्ये त्या ठिकाणी काही लोकं भाकरी कुस्करून त्याच्यावर हा रस्सा घालून चिकन किंवा मटण खायचे. तर तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही हे चिकन खाऊ शकता. अगदी सोपं आणि लवकर होतं, चविष्टही तितकंच. तर आजची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Kokani Thaat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.